माता माऊलीला घरी या ठिकाणी काहीतरी भेट वस्तू.
सुटला सुटला विसापूरकरांच्या मैदानातला, सोन्याच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होतो एक नंबरचा मानकरी? लढत आहे सात गाड्यामुळे. शेवटी जो जीता वही सिकंदर असणार आहे.
आरा आरा
अतिशय आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली. आड्याल होता घरचा साज आणि पड्याल होता दिवान्या. निकाल कुणी घेतला? निकाल गेला कॅमेराकडे. कॅमेराचा आधार घेऊन या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित होईल, कारण हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रामध्ये दिवस हा प्रत्येकाचा फक्त संयम पाहिजे. निकाल कोणी घेतला?
पंच निकाली पंच आज जायचे आपण लाईव्हच्या गाडीत व्यवस्थित निकाल बघून द्या.
ऐका की
आड्याला होता घाटा साज आणि पड्याला होता दिवाण आणि तेजा.
ऐका की निकाली पंच ड्रोन.
हा.